मी काय जास्त बोलणार नाही जास्त काय मार्गदर्शन करणार नाही परंतु आता कालची जी काय दोन हजार चोवीसची ची विधानसभेची निवडणूक झाली निवडणूक झाल्यानंतर आपल्याला कधी वाटत नव्हतं का नगर जिल्ह्यामध्ये दहा आमदार मी येतील आणि दहा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त होईल मिळेल असं कधी वाटत नव्हतं परंतु आता नगर जिल्ह्यामध्ये वास्तविक आता आतापर्यंत सांगायचं जर म्हणलं तर केवळ आणि केवळ आपण याला जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणाचा विकास झाला आणि आपल्या दहा आमदार विजय होण्याचं काम नऊ शंभर टक्के होण्याचं काम झालं आमदार विजय झाल्यानंतर खासदार सुजय विखे पाटलाचं नामचं ठरलं होतं आता आपण एक महायुतीचा सगळ्या आमदाराचा आपण आता आणि मंत्र्यांचा आपण एकत्रित एक मोठा पन्नास हजार लाख भर लोकांचा आपण सत्काराचं नियोजन करण्याचं काम करू असं ठरवणं होतं परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या मी आजारी पडलो माझम त्याचं ऑपरेशन झालं आणि मग त्यामुळं आपण पाहतो का त्याचा सत्काराचा माग पडत गेला आणि आज जवळजवळ आपण विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पाच महिने आज पूर्ण होण्याचं काम होत आहे मग आता खासदार साहेब म्हणले आता पाच महिने झाले तर आता आता काय आपण सत्कार करून काय त्याचा काही उपयोग होणार नाही मग आता विचार केला का आता पारणेने केला श्रीगौदेने केला पाथडेने केला नेवाशिनी केला सगळ्याच आमदारांनी मी आपल्याला पाहतो का सत्कार करण्याचं काम केलं परंतु आता नगर तालुक्याच्या वतीने मला असं वाटतं काय सत्कार काय कुठल्या प्रकारचं काय होऊ शकला नाही त्याचं कारण झालं का मला थोडासा कोशीर झाला याचं कारण आपल्याला माहिती आहे का मी आजारी पडलो आणि आज आपण हा सत्काराचं नियोजन आयोजन करण्याचं काम केलं आणि या सत्कारासाठी विशेष करून दोन्ही नेते मंडळी आणि विधानसभेचे सगळेच आमदार आपले उपस्थित राहिले त्याबद्दल नगर तालुक्याच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि उद्याच्या शुभेच्छा सुद्धा देण्याचं काम करतोय कारण का आपण पाहिलं का एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं का आपल्या राज्यामध्ये सरकार येईल सत्ता येईल अशी अपेक्षा होती परंतु दुर्दैवाने आपण पाहिलं का जे काय आता शिवसेनेचे पूर्वीचे जे नेते म्हणतो उद्धव साहेबांनी फसवलं आणि राज्यामध्ये काय आपल्याला एकोणीसला काय सरकार आलं नाही सत्ता काय येऊ शकलं नाही परंतु एकोणीसला सत्ता न आल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे प्रत्यक्ष कार्यकर्त्यांनी अनुभवले सुद्धा अनुभवण्याचं काम केलं सत्ता असल्यानंतर काय होतं आणि सत्ता न असल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो हे प्रत्यक्ष विकासामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होण्याचं काम होण्याचं काम होतही परंतु परमेश्वरच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार बावीसला राज्यामध्ये महावीरचं सरकार आलं सत्ता आली आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण पाहतो का एकनाथरावजी शिंदे साहेबांना संधी मिळण्याचं काम झालं उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब झाले उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा झाले आणि अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या जिल्ह्याला पालकमंत्र्याची सुद्धा राधाकृष्ण विखे पाटलाच्या नेतृत्वाखाली संधी मिळण्याचं काम झालं आणि मग अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण मागच्या अडीच वर्षामध्ये आपण प्रत्यक्ष विकास काय झाला हे पाहिला कुठल्याच प्रकारचा आपल्याला का, का विकासापेक्षा एकमेकाला त्रास देणं एकमेकाची जिरवाजिरवी करणं याच्यापेक्षा काय कुठली गोष्ट काय होण्याचं काही काम झालं नाही परंतु पालकमंत्री झाल्यानंतर आता खासदार सुजयदादा विखे पाटील होते त्यांनी आपल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला जो जो काय आपल्याला राज्याचा निधी असेल डीपीडीसीचा निधी असेल मोठ्या प्रमाणामध्ये मदत आणि सहकार्य करण्याचं काम केलं आणि म्हणून आज प्रत्यक्ष आपल्याला दहा आमदाराचा विजय पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम झालं राज्यामध्ये आता पाहिलं तर आपण महायुतीचे सत्ता आपण पाहिली दोन हजार चोवीसमध्ये राज्याचे नेते आणि आपल्या सर्वांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतो का सत्ता मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत आलं आणि बहुमत आल्यानंतर आपण पाहतो का नामदार साहेबांना मी सांगू इच्छितो का तर लोकांच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा वाढलेल्या <laughs> आहेत आणि ह्या अपेक्षा तुमच्याकडून पूर्तता व्हावं हे लोकांची मागणी आपण करतोय आमचा विजेचा प्रश्न असन पिण्याच्या पाण्याचा सोलरचा प्रश्न असन जे वावर जांभळी जांभूळवणचा असणाऱ्या मोठ्या पुलाचा प्रश्न असन तर आता राज्यामध्ये आपण पाहतो का आता जलसंपदा खाते आपल्याकडे येण्याचं काम झालं आतापर्यंत खासदार साहेब मी आपल्याला सांगतो का जलसंपदा खादा आपल्याकडे कधी आलं नाही ज्या ज्या वेळेला राज्यामध्ये सरकार येईल सत्ता येईल ये त्या वेळेला पाहिलं तर ही खातं आपण पाहिलं का पुण्याकडे जाण्याचं काम होत होतं आणि मग पुण्याकडे जर आपण पाहतो गेल्यानंतर आपल्याला काही कुठल्या प्रकारचा न्याय मिळण्याचं काम कधी झालं नाही अनेक वेळेला आपण पाहतो का नगरनिवासाच्या मतदारसंघामध्ये मी आमदार होतो त्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो का आंदोलन करण्याचं काम केलं आणि आज ज्या ज्या वेळेला आपण पाहतो का नगर तालुक्याला साखळ्याचं आंदोलन झालं त्या त्या वेळेला लोक म्हणायच्या कुठंतरी आता जिल्हा परिषद आली कुठंतरी विधानसभा आली मग आपण लोकसभा आली ह्या भावनेने लोक पाहण्याचं काम करत होतं अनेक वर्षापासून नगर तालुका असू द्या किंवा असणारा ता श्रीगोंदा तालुका ता ता असून तर दुसकाडी आणि दिराईत तालुका आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत होतं आणि तुमच्या लोकसभेच्या निवडणुका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बाळखेला आले होते त्यांनी शब्द दिला होता आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं काही जरी झालं राज्यामध्ये दोन हजार एकोणीसला जर सत्ता आलीन सरकार आलं तर पहिली मी साखळ्याची योजना मंजूर करण्याचं काम करील परंतु दुर्दवाने एकोणीसला सरकार आलं नाही सत्ता आली नाही परंतु चोवीसला सरकार आलं सत्ता आली नमदार राधा कृष्ण विखे पाटलाला जलसंपदा खातं मिळण्याचं काम झालं आणि जलसंपदा खातं मिळाल्यानंतर खासदारांनी कधी विचार केला नाही आता आपला पराभव झालाय आपण आता परा निवडून आलो नाही ना म्हणून आता जनतेला वारंवार सोडायचा आधी कधी असा कुठल्याच प्रकारचा विचार केला नाही ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का मुंबईला आम्ही जायचो आणि ते पण मुंबईला यायचे एकच कर सांगायचे करलेले साहेब आपण जो काही शब्द दिलाय तो सकाळीची योजना आपण आता पूर्ण करण्याचं काम झालं पाहिजे मागच्या वेळेला त्यांनी प्रयत्न केला परंतु खातं काय आपल्याकडे आलं नव्हतं प्रयत्नाला काही यश येऊ शकलं नाही परंतु नामदार विखे पाटलाकडे ज्या दिवशी खातं आलं त्या दिवशी आम्हाला सगळ्याला खात्री आली का आता नक्कीच साखळ्याची योजना पूर्ण होण्याचं काम होईल अशी अपेक्षा होते आणि चार दिवसापूर्वी याने तुम्हाला सांगतो का साखळ्याच्या योजनेची मंजुरी आणण्याचं काम केलं आणि नगर दुधकाळी नगर तालुका आणि पातळी तालुक्याला आपण घर वास्तविक आता न्याय देण्याचं काम केलं की आपल्याला नक्की निश्चितपणे धन्यवाद देण्याचं काम होतं सत्ता असू नाही तर नसू आमदार होऊ नाही तर नाही होऊ परंतु एखादं काम जर कदाचित आपल्या हातून जर झालं तर आयुष्यभर आपण पाहतो का त्याची जाणीव आणि आठवण राहण्याचं काम आपल्याला होण्याचं काम नक्की निश्चितपणे काम म्हणून आता खासदार साहेब तुम्ही सांगितलं आता मला आता कुठेतरी आता आपण माझीच आजी करण्याचं काम करा आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करू नका शिंदे साहेबाला तुम्हाला सांगतो का चे त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सांगतो का येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला आम्ही राज्यसदर पाठवण्याचं काम शंभर टक्के चालण्याचं काम करू कसं का पाठवायचं कशा पद्धतीने ठरवायचा काय निर्णय घेण्याचा आम्ही पाहू तुम्ही काय चिंता कुठल्या प्रकारची करू नका आम्ही ज्या तुम्हाला सांगतो का आपल्या सगळ्यांनी जर ठरवलं तर काहीही गोष्ट होण्याचं काम नक्की निश्चितपणे होईल याची खात्री याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं काम करतोय आता प्रत्येकाला असं वाटत होतं काल राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं सत्ता आली आता सिनेअर आमदार म्हणून कर्टले साहेब आलं नक्की मंत्रिपदाची संधी मिळेल बाईला असं म्हणून काय वाटत होतं का लाडक्या बहिणीमुळे आता राज्यामध्ये सरकार आलं महिला आपल्याला आपल्याला माहिती आहे का मंत्रिपदाची संधी मिळत परंतु तुम्हाला सांगतो का आम्हाला जरी कदाचित मंत्रिपदाची संधी जरी मिळाली नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही फक्त एकच करा आम्हाला विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम देण्याचं काम करा तेच आम्ही मंत्रिपदाची संधी मिळाली असं सांगण्याचं काम नक्की मी निश्चितपणे करू आणि ते आलो याची खात्री आणि याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं मी काम करतोय आज शिंदेसाहेब आपण सभापती येतं तुम्ही जर कदाचित तुम्हाला सांगतो का ठरवलं तर कोणत्याही जरी मंत्री मुख्यमंत्रीपासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत त्यांना बोलून घेऊ शकता चर्चा करू शकता निधीला मदत करण्याचं काम करू शकता तुम्हाला जरी काही आपल्याला माहिती आहे का जरा असावपती म्हणून काही गोष्टीचा नियम असतो परंतु जिल्हा म्हणून तुम्हाला आईला नगर म्हणून तुम्ही जर ठरवलं तर था सगळ्या गोष्टी काढण्याचं काम शंभर टक्के करताल याची विश्वासनेची खात्री निश्चितपणे आम्हाला वाटण्याचं काम <laughs> होत आहे आणि आज आपण आता यावढ्या आपण सर्वजण उपस्थित झाला समोर बसलेली का जी काही जनता का आहे त्या जनतेची एवढीच एक अपेक्षा आहे विजेचा फार मोठ्या प्रमाणामध्ये भयानक प्रश्न निर्माण झाला आहे आज पाहतो का डिप्या ओव्हरलोड झाल्यात सातत्यादार जाळण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये राहते काही आपण पाहतो ओव्हरलोड झाले आणि जे आपण पाणी योजना झाल्या झाल्यात या पाणी योजनेला आपण पाहिलं कुठल्या प्रकारच्या ग्रामपंचायती बिल भरण्याचं काम काही करण्याचं काम करत नाही म्हणून आपण जर कदाचित राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तर धोरण घेतलंय पुढच्या पाच वर्षापर्यंत एकालाही सुद्धा तुम्हाला सांगतो का चोवीस तास वेळ मिळण्याचं चा काम शंभर टक्के होण्याचं काम होईल आणि तीच आपण सोलरच्या माध्यमातून ज्या ज्या पाणी योजना असतील त्या पाणी योजनेचा प्रश्न सोडवण्याचं काम आपण करावा आणि आमचा वावर जांभळी जाबुळुबांमध्ये तिथं आज आपण पाहतो का समृद्धातून चार पाच गावचे लोक नेहमी सातत्याने जाण्याचं काम करतात आणि गेल्यानंतर पाहतो का बऱ्याच वेळाला होडी पलटी होती बरेच आपण अपघात झालेले आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालंय म्हणून आपण जर कदाचित ह्या पुलाचा प्रश्न जर कायमस्वरूपी जर सोडला तर आमचा आदिवासी समाज असून आमचा असणारा धनगर समाज असून या समाजाला राऊरीमध्ये व्यवहाराला आणि चलन वळण्यासाठी संधी मिळण्याचं काम होईल ही अपेक्षा या निमित्ताने खरबास करण्याचं काम आपण करतो तुम्ही करडले साहेब तुम्ही तर निस्तार सत्कार ठेवलाय आणि काम तर फार डोक्या एवढ्या मोठे सांगण्याचा प्रयत्न करतात काम म्हणून सांगत नाही परंतु आता लोकांची अपेक्षा आहे आणि लोकला असं वाटतं आता नामदार साहेब का असतील आपल्या असणारे त्या ठिकाणी शिंदेसाहेब असतील करडिले साहेबाचा कुठल्याच प्रकारचा शब्द मोडण्याचं काही करत नाही याची लोकांना खात्री आता विश्वास आहे म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी काढण्याचं काम करावा ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो कारण येणाऱ्या उद्याच्या नगरपालिका असतील महानगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील आपण जर महायुती म्हणून खरं जर संघटित राहिलो एकत्र जर राहण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम जर केलं तर मला असं वाटतं जसे आज आपण पाहतो जिल्ह्यामध्ये दहा दा आमदार आले तशी भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदचे सत्ता येईल नगरपालिकेचे सत्ता येईल आणि महानगरपालिकेचे सुद्धा सत्ता शंभर टक्के येण्याचं काम होईल कारण आता सगळे आमदार आपण पाहिलं तर चांगले काम करतात आणि आपल्या सगळ्या विकासाच्या कामाला सातत्याने प्रयत्न करण्याचं काम, काम करतात आज आपण पाहतो का जी आमोलची खताळ जर पाहायचं म्हणलं तर आपण तरुण आमदार आहे नवीन आमदार आहे परंतु कामाच्या बाबतीत मात्र तुम्हाला सांगतो का आमच्या सगळ्याच्या पुढे हे आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होत आहे आणि ते आता तुम्हाला सांगतो का उद्या कोणी म्हणत असेल कारण पहिल्याने मी पंचानवला निवडून आपल्याला म्हणजे सांगतो निवडून आलो होतो मला बरेच लोक म्हणजे करलेले अक्षडिंडले निवडून आला परंतु ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का सातत्याने पाच सात टाईम निवडून आलो त्या वेळेला लोकांना खात्री झाली तुम्हाला कदाचित आज लोक मान्य करणार नाही ते मग ते कदाचित ऍक्शिडली झालं असेल दुर्लक्ष झालं असेल परंतु तुमचं काम चांगलं होतं आपल्याला विखे पाटलाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो का विजय मिळण्याचं काम झालंय इथं आमचे लंगे पाटील असतील दाते साहेब असतील या सगळ्या मंडळीला तुम्हाला आमचे आजारी विक्रमजी पाचपुते साहेब असतील यांना सगळ्याला तुम्हाला सांगतो का सहकार्य तुमच्या माध्यमातून विकासाच्या कामाच्या माध्यमातून मिळालं असंच त्या ठिकाणी पाच आम्हाला सहकार्य करा आम्ही नुसते आमदार राहिलो तरी चालेल तुम्ही मंत्री राहा परंतु आम्हाला मात्र तुम्हाला सांगतो का विकासाच्या कामाला मदत करण्याचं काम करा माझी काय एवढी फार अपेक्षा नाही मंत्री व्हावा म्हणून का अपेक्षा नाही विकास झाला पाहिजे म्हणून मी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि जर कदाचित तुमच्या मनात आलं तर अडीच अडीत वर्षेने ठरलेला कार्यक्रम ठरलाय <laughs> अडीच वर्ष मी आता जी का आता खादे पडायची ठरली तर तुमचा खांदा नका पडू फक्त एक दक्षिण उत्तर करा नाही जर तुम्ही म्हणता खांदा पडायचं म्हणजे आम्हाला पडत तसं काय आमची अपेक्षा नाही आमची एकच अपेक्षा आहे एक उत्तर करा एक दक्षिण करा आणि आमच्या दक्षिणेमध्ये कोण नाही जरी केलं तर मला असं वाटतं नाराज काय कोणी होणार नाही मला माहिती आहे का दक्षिण उत्तर जरी केलं तर महिला म्हणून मोनिका द्यायला संधी मिळालं असंही कधी कधी मला वाटतंय आणि ती गोष्ट मला असं वाटतं मोनिका ताई एखादी कोणाला काही सांगणार नाही ऐन वेळाला ना ज्या वेळेला मंत्री होत्या त्याच वेळाला आपल्याला माहिती पडण्याचं काम होईल एवढं नक्की निश्चितपणे त्या पाहायला मिळण्याचं काम आहे म्हणून आपल्याला सांगतो का आपण आता महायुती म्हणून सगळ्याला विनंती करतो जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष असतील महायुतीच्या सगळे कार्यकर्ते असतील या सगळ्या कार्यकर्त्याला हात जोडून विनंती करतो आपण संघटित राहण्याचं काम करा आपण एकत्र राहण्याचं काम करा आणि एकत्राचा परिणाम काय होतो हे आपल्याला लक्षात येतं आणि सत्ता नसल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो हे सुद्धा आपण एकोणीस पासून तर बावीस पर्यंत प्रत्यक्ष पाहण्याचं काम आपण केलं म्हणून आपल्याला सगळ्याला विनंती या निमित्ताने करतो आता आपण पाहतो शिंदेसाहेब फार यशस्वी माणूस आहे यशस्वी म्हणजे याच्या अर्थाने आमदाराच्या आमदार पडले लगेच विधानसभेवर विधान परिषदवर आमदार झाले आणि आज तुम्हाला सांगतो तुमच्या असणारे राज्यपालाच्या नंतर मला असं वाटतं विधान परिषदेचं आमदार एवढं मोठं पद तुम्हाला मिळण्याचं काम शंभर टक्के मिळण्याचं काम झालं म्हणजे तुम्ही न शिवा नेते तुम्हाला काय अडचण कुठल्या प्रकारची नाही आणि तुमचा पराभव झाला असं मी तरी मानत नाही त्याचं कारण असं आहे का तुमच्या पुढे एवढा मोठा दिग्गज माणूस हवा आहे मलाही असं वाटत होतं का एवढ्या मोठ्या मतांनी तिथं आपण विजय होऊ आपण आपल्याला मतदान मिळेल याची खात्री वाटत नव्हती परंतु मोठ्या मतदेख्याने मला असं वाटतं का आपण आता विजय झाले असं समजायला काय हरकत नाही आणि पुढच्या वेळेला आम्हाला खात्री बाबा तुम्ही नक्की शंभर टक्के विजय होताल आणि विजय झाल्यानंतर आम्हालाही माहिती का मंत्री तुम्हालाच परत करणार याचाही आम्हाला कल्पना आहे परंतु आमचं काही म्हणणं नाही तुम्ही मंत्री जरी झाले तरी आम्हाला मान्य राहील परंतु आमच्याकडे लक्ष देण्याचं काम थोडंफार लक्ष देण्याचं काम करा नाही तर तुम्ही आता मंत्री झालो करडिले साहेब आतालाही डोक डोकं चालू देत आता काय करू नका एवढीच विनंती या निमित्ताने करतो आपण हजर राहिले उपस्थित झाले कार्य एक आपण मंडळींनी केलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण मोठ्या संख्येने आपण आमदार असतील मंत्री महोदय असतील हे आदर राहिले आणि मोठ पदाधिकारी हजर राहिले त्याबद्दल नगर तालुक्याच्या वतीने मनापासून सगळ्याला आभार मानतो धन्यवाद देतो आणि कार्यकर्त्याला विनंती करतो आता तिथं